आपण रोज देवासमोर दिवा लावतो, पण कधी विचार केलाय का, हा दिवा लावण्यामागे नेमकं कारण काय आहे? फक्त परंपरा म्हणून नव्हे, तर या छोट्या दिव्यामागे दडलेलं आहे मोठं आध्यात्मिक विज्ञान. दिवा म्हणजे केवळ प्रकाश नाही, तो आपल्या जीवनाचा संदेश आहे. त्यातलं तेल म्हणजे आपली वासना आणि वात म्हणजे आपलं मन. जेव्हा आपण तो दिवा पेटवतो, तेव्हा आपल्या मनातील अंधार दूर होतो आणि विचार, भावना सगळं उजळतं. असं म्हणतात की दिव्याचा प्रकाश जिथं असतो तिथं नकारात्मक ऊर्जा टिकू शकत नाही. म्हणूनच मंदिरात, घरात किंवा तुळशी वृंदावनात दिवा लावला की वातावरण पवित्र होतं. संध्याकाळी आणि सकाळी दिवा लावणं म्हणजे आपल्या दिवसाची सुरुवात आणि शेवट सकारात्मकतेने करणं. त्या प्रकाशात आपण देवाचं स्मरण करतो आणि स्वतःलाही आठवण करून देतो की कितीही अंधार आला तरी प्रकाश नेहमी जिंकतो. तर पुढच्या वेळी दिवा लावताना फक्त वात पेटवू नका, आपल्या आतल्या श्रद्धेलाही उजाळा द्या. जय महाराष्ट्र, जय संस्कृती. आणि हो, जर तुम्हाला असंच आपल्या परंपरेमागचं खरं कारण जाणून घ्यायचं असेल, तर Marathi sanskruti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.